तर नमस्कार मित्रांनो, Marathi cricket 2.0चं स्वागत आहे आणि आज आपल्यापाशी टाटा ipl 2025च्या दोन मोठा रिपोर्ट आहे. पहिली रिपोर्ट म्हणजे डेली कॅपिटलला सोडून ऋषभ पंत सीएसकेला जॉईन होणार आहे. कारण तुम्ही म्हणू शकता की काही हे रिपोर्ट येत आहे आणि आपण तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियावर ऋषभ पंत हा डेली कॅपिटलचा कॅप्टन होता. त्यानंतर कोण कॅप्टन बनेल, कोण नाही. आणि ह्या तुम्ही जे पहिल्या 24मध्ये पाहिलं असेल तर डेली कॅपिटल्सला ऋषभ पंत सीएसकेला जॉईन होणार आहे 2025मध्ये तुम्ही म्हणू शकता हे जॉईन होणारच होते. पण ही जे तुम्ही गोष्ट म्हणता त्याच्यामध्ये किती पर्सेंट सच्चाई म्हणू शकतो आणि आपण किती 100% काय खरं आहे. तर असं रिपोर्ट आहे की खरं नाही आहे. तो रिपोर्ट आल्यानंतर ते म्हणू शकतो आपण जवळपास डेली कॅपिटलला ऋषभ पंत टाटा ipl 2025साठी सोडणार आहे. दुसरीकडे आपल्यापाशी अपडेट असं आहे की केएल राहुलची घरवापसी होऊ शकते, म्हणजे केएल राहुल रॉयल चॅलेंजर बँगलोरमध्ये वापस जाऊ शकते. हे फक्त आपल्याकडे एक तुम्ही म्हणू शकतो की अपडेट आहे. काही याची काही 100% काही आपण खरं म्हणू शकत नाही, कारण की केएल राहुल चा आणि टाटा ipl 2024मध्ये आपण केएल राहुल आणि त्यांच्या कोचमध्ये थोडा वाद झालते म्हणू शकता. त्यानंतर सगळेजण हे म्हणत होते की केएल राहुल लखनौ सुपर जायंटला सोडून, तर लखनौ सुपर जायंटला सोडलं तर सर्वात जास्त जर आपण म्हटलं तो कोणा संघामध्ये जाईल तर 80% चान्सेस आहे की रॉयल चॅलेंजर बँगलोरमध्ये, कारण की रॉयल चॅलेंजर बँगलोरला दिनेश कार्तिकनंतर एक विकेट किपर बॅट्समॅनची खूप गरज आहे आणि त्यानंतर कॅप्टनची पण गरज आहे. आणि त्यामुळे मला असं पर्सनल वाटते की फाफ डुप्लेसिसला रिप्लेस करून केएल राहुलला आरसीबीचा नवीन कॅप्टन आणि विकेट किपर कॅप्टन बनवू शकते. त्यानंतर एक मोठी थोडी छोटीशी आपण म्हणू शकतो की जे पहिले एका संघाकडे पहिले 90 करोड जे राय बॅलन्स ते आता 120 करोड राहणार. त्यामुळे तुम्ही म्हणजे खेळाडूंचा मालामाल पैसा मालामालच होणार आहे. आणि त्यानंतर ह्या सगळ्या रिपोर्ट आहे, ह्याच्यात काही तुम्ही खरं खरं आहे नाही आणि जेव्हा काही खरं येईल तर तुम्ही आम्ही सांगेन. त्या पहिले तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बस एवढंच. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.